नंबर 7, गोसेखुर्द धरण. गोसेखुर्द धरण हे वैनगंगा नदीवर बांधलेले बहुउद्देशीय धरण आहे. हे धरण भंडारा जिल्ह्यात स्थित असून महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या सिंचन प्रकल्पापैकी एक आहे. गोसेखुर्द धरणाचा मुख्य उद्देश आसपासच्या शेतीसाठी पाणी पुरवठा, स्थानिक गावांसाठी पाणी पुरवठा आणि जलविद्युत उत्पादन हा आहे. नंबर 6, अंबाझरी तलाव. अंबाझरी तलाव हा भंडारा शहराजवळ स्थित असून हा तलाव भंडारा शहराचा एक महत्त्वाचा नैसर्गिक जलस्रोत आहे. तलावाजवळ निसर्गरम्य वातावरण असल्यामुळे पर्यटकांना शांत वातावरण अनुभवायला मिळते. नंबर 5, सिद्धपुरी बुद्ध विहार. सिद्धपुरी बुद्ध विहार हा भंडारा जिल्ह्यातील पैनी या तालुक्यात येतो. हे विहार शांत वातावरणासाठी प्रसिद्ध आहे. बुद्धांच्या मूर्ती, प्रवेशद्वार व इतर परिसर नयनमनोहर आहे. नंबर 4, कोरंबी देवी मंदिर. भंडारा जिल्ह्यातील एक अत्यंत प्रसिद्ध व ऐतिहासिक धार्मिक स्थळ म्हणजे कोरंबी देवी मंदिर. हे मंदिर कोरंबी गावाजवळ असून नवरात्राच्या काळात येथे भव्य यात्रा महोत्सव असतो.